नमस्कार. आज अ, आपल्या मालिकेला पाचशे एपिसोड पूर्ण होत आहेत. So <laughs> first of all, three cheers for our team. Hip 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 hip. आणि आता मी विनंती करतो तिदीक्षाला की तिने तिचं मनोगत व्यक्त करावं.
हे हे मुद्दाम चाललंय, मुद्दाम मला नर्वस करणं चाललंय, कारण ऐन वेळेला माझ्याकडे, बट खरंच ही खूप मोठी गोष्ट आहे. पाचशे एपिसोड्स पूर्ण झाले आहेत आणि अ, इतक्या अनयुजल कथानकाला इतकं भरभरून प्रेम मिळालं प्रेक्षकांचं, त्याशिवाय हे अजिबात शक्य नव्हतं. अ, एक खूप अमेझिंग टीम एकत्र आल्यामुळे हे शक्य झालंय. Right from direction team, all background musicians, then actors, art team, production team, सगळे सगळे. जर मी कोणाला मिस केलं असेल तर extremely sorry. Sorry, the writers, of course the writers. आणि आणि एका उत्तम चॅनलवरती हा शो दिसतो, त्यामुळे तो प्रेक्षकांपर्यंत पोहोचतोय. सो हे सगळं काय बरं म्हणता, इतकं परफेक्ट जुळून आलं आणि त्यामुळेच ह्या शोला इतकं सक्सेस मिळाला आहे. So I am extremely grateful आणि thank you so much, thank you. असंच प्रेम करत राहा आणि आम्ही असंच एंटरटेन करत राहू. Thank you.
मी मी तितिक्षाला ममू म्हणते, कारण आमच्या सगळ्यांच्याच भावना तिने अगदी योग्य शब्दात मांडल्या. आमची ही एक सगळीच फॅमिली आहे, म्हणजे वेगवेगळे डिपार्टमेंट्स म्हणण्यापेक्षा घरातले सगळे सदस्य आहेत आणि त्या कुटुंबात इतका सलोखा आहे की त्यामुळेच मला असं वाटतं की हे पाचशे एपिसोड्स आम्ही लिटरली एन्जॉय केलेत आणि अजून पुढचे हजारही करणारच आहोत. तेव्हा नक्कीच भेटत राहूया मधल्या मधल्या टप्प्यांवर आणि सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा.
हम्म. पहिल्या दिवसापासून कोण काय बोलतोय बघा, अरे नेत्रा, अं, पहिल्या दिवसापासून आम्ही सगळे एकत्र आहोत आणि खूप छान अं, भट्टी जमली म्हणतो तसं झालंय आणि अं, नवनवीन गोष्टी शिकायला मिळत आहेत, रोज नवनवीन गोष्टी करायला मिळत आहेत. जनरली मालिकांमधनं करताना हे असं नाही घडत, पण आपल्याला ह्या मालिकेमध्ये ते करता येते, अनुभवता येते आणि लोकांपर्यंत ते पोहोचवता येते. आणि याचं सगळं श्रेय लेखक, दिग्दर्शक आमचे जयंत पवार, आमचे producer Pathare sir, Manish Dalvi sir, editor आमचे, सगळं पूर्ण डिपार्टमेंट, प्रोडक्शन हाऊस आणि आर्ट डिपार्टमेंटचं विशेष कौतुक करायला पाहिजे, कारण त्यांनी केलेल्या त्या पेठ्या, वैभव काटकर सर, त्यामुळे असं सगळं इतकं ते जुळून आल्यामुळे हे इथपर्यंत आम्ही येऊन पोहोचलो आणि याच्या पुढेही खूप जायचं आहे. तेव्हा तुमचं प्रेम आमच्यावरती असंच राहू दे, आम्ही तुम्हाला काय एंटरटेन करत राहू, अशीच साथ देऊ. Thank you.
आजी सगळ्यात शेवटी फाल्गुनी मध्ये जेवायला जातो.
नाही, जसं अ, तितिक्षा म्हणाली, ऐश्वर्याताई म्हणाली किंवा राहुल म्हणाला, तसं चॅनलचा सपोर्ट, प्रोडक्शन हाऊसची ही कथा पेलण्याची ताकद, क्षमता प्रोडक्शन हाऊसची, नंतर आमच्या क्रिएटिव्ह टीमचं काय म्हणतात अ, योगदान आणि अ, अख्ख्या टीमचं हे वर्क आहे.
योगदान.
आणि ह्या अ, हे सगळं खूप विलक्षण आहे. आम्ही जे रोज करतोय, रोज जगतोय, आम्ही आम्ही सगळे अख्खी टीम आणि सगळे कलाकार ही कथा आम्ही रोज जगत असतो. म्हणजे इथे आल्यानंतर सुद्धा आम्हाला उत्सुकता असते की आज काय घडणार आहे आणि ही उत्सुकता शेवटपर्यंत टिकून राहील. म्हणजे किती हजारो एपिसोड्स होतील हे मला माहित नाही, पण अ, आजपर्यंत प्रेक्षकांनी आम्हाला खूप प्रेम दिलंय आणि असंच प्रेम ह्यापुढेही देत राहा एवढीच इच्छा.
Senior senior member.
आजी आजी आजी.
इथे आहे.
आज saatvya mulichi saatvi mulgi या मालिकेचा पाचशेवा एपिसोड दिसणार आहे सगळ्यांना. या मालिकेचा मी एक भाग आहे याचा मला खूप अभिमान वाटतो. आता मी जरी नसले या मालिकेमध्ये तरी मला या पाचव्या प्रयोगाच्या एपिसोडसाठी मुद्दाम निमंत्रण दिलं आणि मी आवर्जून आले, कारण मला माझ्या कुटुंबातील सगळ्याच सदस्यांना भेटायचं होतं. सगळे सदस्य माझ्यावर त्यांनी इतकं प्रेम केलंय, माझी इतकी काळजी घेतली आहे आणि ह्या एकत्र कुटुंबाचा जो आनंद आहे तो मी दीड वर्ष घेतला आणि तोच आज सेलिब्रेट करण्यासाठी मी पुन्हा इथे आले आणि अशीच मी पुन्हा पुन्हा येत राहणार आहे आणि ते मला बोलवत राहणार आहे आणि असेच खूप एपिसोड या याचे व्हावेत. विद्याधर पाठारे, मनीष, जे पी म्हणजे आमचे दिग्दर्शक, आणि यांनी मला खूप सांभाळून घेतलेलं आहे, कारण मी जरा कच्ची होते, कच्चं मडकं होतं ते <laughs> थोडेसे करावं लागलं त्यांना, मेहनत घ्यावी लागली आणि ती घेतली त्यांनी आणि मला खूप आनंद मिळाला, समाधान मिळालं. आणि या सगळ्या सगळे सदस्य म्हणजे सगळे कलाकार पण सगळ्यांनी मला खूप सांभाळून घेतलं. प्रोडक्शन हाऊस खूप छान आहे आणि याची मला आधीच कल्पना होती, त्यामुळे मी अगदी खूप वर्षांनी काम केलं तरी सुद्धा बिनधास्त या कुटुंबामध्ये सामील झाले आणि अगदी स्पॉट बॉय पासून सगळ्यांनी माझ्यावर प्रेम केलं, त्या सगळ्यांना मी धन्यवाद देते आणि शुभेच्छा देते. पुढे असेच त्याचे एपिसोड होत राहावे आणि आम्हाला ते पाहायला मिळावे. आणि मी आवर्जून, मी नसले तरी आवर्जून रोज आधीच एपिसोड बघते zee five वर.
नाही, पण आपल्याकडे असं काही नसतो असं नसतं ना रे. हा, असं काही नसतं आपल्याकडे.
जे पी सर, मी बोलतोय.
मी बोललो सुद्धा.
अरे.